राज्यात मागील काही दिवसातच शिवसेनेत जोरदार इन्कमिंग होताना दिसून येत आहे. शिवसेना युवा सेनेतही अनेकांचा पक्षप्रवेश होत असल्याचे चित्र दिसत आहे. आज पंढरपुरात ही शिवसेना प्रणित युवा सेनेत तरुणांनी प्रवेश केला. तसेच युवा सेना कॉलेज कक्षाच्या शहर प्रमुखपदी सनी जाधव यांची निवड करण्यात आली. ही निवड युवा सेना कॉलेज कक्षाचे जिल्हा प्रमुख सुजित खुद्र यांच्या नेतृत्वाखाली व यांच्या हस्ते निवड करण्यात आली. नूतन युवा सेनेचे कॉलेज कक्षाचे शहर प्रमुख सनी जाधव यांना शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले, उप उपशहर प्रमुख राहुल धोत्रे, मयूर कदम तसेच अनेक शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांच्या सामाजिक कार्यामुळे पंढरपूर शहरात शिवसेना मजबूत होत चालल्याचे दिसत आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची प्रेरणा घेत युवकांमध्ये वाढलेली क्रेज पाहून अनेक युवक वर्ग शिवसेनेत प्रवेश करताना दिसून येत आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत युवकांची फळी शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांच्याकडून करण्यात आले असून लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला त्याचा सक्षम पद्धतीने फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.